श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपालबाबा महाराज की जय. समर्थ सद्गुरू लेखमाला, लेखक क्रमांक 57. मठाधिपती मर गया. इतुके पाहुनी श्री गुरु मूर्ती, वरद हस्ते तया कुरवाळीती, मद भजने धरा आसक्ती, मठधामी राहोनिया. ऐसे सांगोनी शिष्यांसी, श्री गुरु गेले कर्दळी वनासी. नाविक मुखे सांगोनी गोष्टींसी, निजानंदी निमग्न पै. श्री गुरुचरित्र अवतरणिका. श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज रजक भक्तास बिदर येथे भेटून गाणगापुरी परत आले आणि महाराजांनी भक्तांना आपला गुप्त होण्याचा म्हणजेच कर्दळी वनात जाण्याचा अवतार समाप्तीचा निर्धार सांगितला. शिष्य भक्तमंडळी कळावळा रडायला लागली. दुःखात जमिनीवर गडाबडा लोळायला लागली. महाराजांनी त्यांना जवळ घेऊन कुरवाळले आणि मी मठातच आहे असे वचन देऊन माझ्या भजनात दंग रहा असं सांगितलं. तद्वत सद्गुरू दत्तावतार साक्षात श्रीपाद श्रीवल्लभ श्री गोपालबाबा महाराज यांनी होळी पौर्णिमा 2015 पासून आपल्या अवतार समाप्तीचे संकेत देण्यास सुरुवात केली आणि दत्त जयंती 2015 नंतरच्या वर्षी हे होईल असं सूचित केलं. लक्ष्मीपूजन 2015ला निर्णय पक्का कळवला. नंतर बाबांनी अंतरंग शिष्य श्री अलुरी वर्मा यांना तेलुगूत सांगितले की अब कुंडी में बैठने का समय आ गया. एकदा हिंदीत बोलले, परमात्मा अब बूढ़ा हो गया, परमात्मा अब रिटायर्ड होता. समाधीपूर्वी 15 दिवस वर्मांना स्वप्न दृष्टांत दिला की बाबांच्या इनोव्हा कारच्या मागच्या काचेवर लिहिलेली मठाधिपती श्रीपाद श्रीवल्लभ महासंस्थान पिठापूर, पुढे आवाज आला, मठाधिपती मर गया. आणि बाबांनी कार्तिक पौर्णिमा 2016 नंतर 20 नोव्हेंबरला समाधी घेतली. हिराचंद गोपालचंद कोठारे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.